Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण चंद्रकला हा मिठाईचा एक प्रकार बनवणार आहोत. तर सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी मी इथे एक पेला मोठा भरून मैदा घेतलेला आहे. मापानी हा पाव किलो मैदा आहे. त्यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आहे आणि एक चमचा घट्ट तूप घेतला आहे. तुम्ही जर वितळलेलं तूप घेणार असाल तर दोन चमचे घ्यायचं आहे आणि हे तूप या मैद्याला छान चोळून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटे ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. जेव्हा एखादा पदार्थ आपल्याला खुसखुशीत हवा असतो तेव्हा जे मोहन आपण वापरतो हे थंड तेलाचे किंवा तुपाचे वापरायचे आहे आणि जेव्हा पदार्थ कुरकुरीत हवा असतो तेव्हा आपण जे मोहन वापरतो ते कडकडीत गरम तेलाचे किंवा तुपाचे वापरायचे आहे. आता या मैद्याला तूप छान लागलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे आहे. सुरुवातीलाच एकदम पाणी ओतायचं नाहीये, पाण्याचा अंदाज घेऊनच पीठ मळायचं आहे. अगदीच घट्ट किंवा अगदीच नरम असं पीठ मळायचं नाहीये. नॉर्मल आपण जसं पुरीसाठी पीठ मळतो त्या प्रमाणातच आपल्याला हे सुद्धा पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ इथे मळून तयार झालेलं आहे. अगदीच घट्ट किंवा अगदीच नरम असं हे मळलेलं नाहीये. याला दहा ते पंधरा मिनिटे झाकून ठेवायचे आहे. आता याच्या आतमध्ये जे सारण लागतं ते बनवून घेऊया. त्यासाठी एक चमचा तूप घेतला आहे. यामध्ये बदामाचे तुकडे मी करून घेतले आहेत, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स तुम्ही इकडे वापरू शकता किंवा जर नाही वापरले तरी सुद्धा चालेल. बदामाचा रंग थोडासा गुलाबी झाला की यामध्ये मी मावा घालणार आहे. हा मावा म्हणजे मी जो तूप बनवते घरी त्याची जी बेरी खालती राहिलेली असते ती घेतली आहे आणि माझ्याकडे पेढे प्रसादाचे आले होते घरी, ते राहिले होते, त्याचा चुरा करून घेतलेला आहे. तुपाची जेव्हा बेरी वापरणार असाल तर ती बेरी घरी जमा केलेल्या मलईपासून जे आपण तूप बनवतो त्याची असेल तरच वापरावी. बाहेरून लोणी आणून जर तुम्ही तूप बनवत असाल तर ती बेरी अजिबात वापरू नका, त्याची चव अजिबात चांगली येत नाही. त्यामुळे जर घरी मलई गोळा करून तुम्ही तूप बनवत असाल तर ती बेरी नक्कीच तुम्ही वापरू शकता. आता हा मावा जो मी वापरलाय तो तुपाच्या बेरीपासूनचा आहे, त्यामुळे मी याला जास्त परतणार नाहीये. जर तुम्ही बाहेरून रेडीमेड मावा आणून वापरणार असाल तर मात्र तुम्हाला तो छान व्यवस्थित कढई सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि ती सुद्धा यामध्ये मिक्स करून घेत आहे.
अगदी दोन मिनिटेच मी हे परतून घेणार आहे, याहून जास्त परतायची याला गरज नाहीये. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपलं सारण सुद्धा तयार झालं आहे. आता पाक बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतली आहे. ती छान पसरवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज घेता येतो. तर त्यासाठी मी साखर बुडेल इतकंच पाणी घातलेलं आहे. एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं सुद्धा एवढं पाणी राहिलेलं आहे. म्हणजे एक वाटी साखरेसाठी मला अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त पाणी वापरलं गेलं आहे. पाकाला छान उकळी यायला लागल्यावर यामध्ये सुद्धा अर्धा चमचा वेलची पावडर घालते आहे. ती मिक्स करून घ्यायची आहे आणि पाकाला उकळी आपल्याला एक दोन मिनिट काढून घ्यायची आहे. जास्त जाड पाक आपल्याला करायचा नाहीये. एक तारी पाकाच्याही आत थोडासा हा पाक ठेवायचा आहे. नाहीतर काय होतं, जेव्हा चंद्रकला आपण पाकात टाकतो तेव्हा वरती त्याला साखर अशी लागायला सुरू सुकायला सुरुवात होते. सगळ्यात शेवट मी इथे केशरच्या काही काड्या घालत आहे, त्या मिक्स करून गॅस बंद करून घ्यायचा आहे. हा पाक सुद्धा आपला रेडी झालेला आहे. आता आपण जे सारण बनवलं होतं ते थंड झालेलं आहे. यामध्ये मी एक वाटी पिठी साखर घालत आहे. सारण पूर्ण थंड झाल्याशिवाय यामध्ये पिठी साखर घालायची नाहीये. कोमट किंवा गरम सारणामध्ये तुम्ही साखर घातली तर त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे थंड करूनच पिठी साखरेचा वापर करायचा आहे. हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहेत. जर मध्ये मध्ये काही गुठळ्या असतील तर त्या सुद्धा मोडून घ्यायच्या आहेत. तर आता सारण सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. सुरुवात करूया आपण चंद्रकला बनवायला. त्यासाठी मी मैद्याचा एक मोठा गोळा घेतला आहे. त्याची आपल्याला एक पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपण नॉर्मल चपाती लाटतो तसा पिठाच्या गोळ्याला थोडासा मैदा लावून छान लाटून घ्यायचा आहे. लाटून झाल्यानंतर स्टीलची एखादी धार असलेली वाटी घ्यायची आहे किंवा डब्याचं एखादं झाकण घेऊन गोल शेपच्या आपल्याला पुऱ्या जशा आपण पाडतो तसं करून घ्यायचं आहे. हाताने लाटत बसण्यापेक्षा एकदाच पोळी करून असे जर पुऱ्या पाडून घेतल्या तर ते जास्त सोपं जातं. तुम्हाला जे सोपं पडेल ते तुम्ही करू शकता. आता एका पुरीवरती मी आपलं तयार केलेलं सारण ठेवलेलं आहे. अगदीच पसरवायचं नाहीये, थोडं उभं गोलच असं ठेवायचं आहे, म्हणजे त्याला असं फुगीर आकार येतो. आता दुसरी पुरी या पुरीवरती ठेवून सगळ्या बाजूनी तिला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे तळताना सारण बाहेर येणार नाही. आता एका साईडनी आतमध्ये फोल्ड करून दुसऱ्या साईडनी बाहेर असं आपल्याला खेचायचं आहे, परत फोल्ड करायचं आहे, परत ट्विस्ट करायचं आहे, परत बाहेरच्या साईडला ओढून परत फोल्ड करायचं आहे. या प्रकारे आपल्याला याला शेप द्यायचा आहे. जर हा शेप तुम्हाला देता येत नसेल तर सरळ तुम्ही करंजीच्या शेपमध्ये सुद्धा ह्या करू शकता.
अगदी सोपे आहे. आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे आणि बाहेरच्या साईडने खेचून पुन्हा ते आतमध्ये दुमडायचे आहे. तुम्ही नीट बघितलं तर ही पद्धत तुम्हाला अगदी पटकन शिकता येईल. तर अशा प्रकारे मी पूर्ण चंद्रकला वळून घेणार आहे. शेवटला जेव्हा पीठ जास्त राहतं तेव्हा आपल्याला ते बाहेरच्या साईडून खेचायचे आहे आणि एक्स्ट्राचे जे पीठ राहिलेले आहे ते हाताने काढून घ्यायचं आहे आणि तिथे पुन्हा एक फोल्ड द्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही चंद्रकला आपली एक तयार झालेली आहे. तर बाकीच्या सुद्धा मी अशाच बनवून घेणार आहे आणि मग आपण याला तळायला सुरुवात करूया. तेल मी इथे मीडियम गरम करून घेतलं आहे. तेल अजिबात कडकडीत गरम करायचं नाहीये, कारण आपल्याला ही खस्ता तळून घ्यायची आहे. त्यामुळे तेल हे थोडंसं कमी हीटवरच तापलेलं असलं पाहिजे. जर हाय फ्लेमवर तुम्ही सोडलं तर त्याला वरतून लगेच बुडबुडे येतील आणि ते व्यवस्थित दिसणार नाही. त्यामुळे अजिबात फ्लेम आपल्याला मोठी करायची नाहीये. एका वेळेला तीन ते चार चंद्रकलाच तेलामध्ये सोडायच्या आहेत. चंद्रकला जिथपर्यंत स्वतःहून वर येत नाहीत तोपर्यंत आपल्याला अजिबात हलवायचे नाहीयेत, नाहीतर त्याचा शेप बिघडू शकतो किंवा गरम तेल असल्यामुळे जर वरचा पिठाला झारा लागून फाटलं तर तेलात आतलं सारण सगळं बाहेर येऊ शकते. त्यामुळे तीन ते चार मिनिटे सुरुवातीचे अजिबात त्याला हात लावायचा नाहीये आणि गॅस सुद्धा आपल्याला अगदी कमीच ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही आता या वरती आलेल्या आहेत. आता याला आपल्याला एक एक करून पलटी करून घ्यायच्या आहेत आणि असंच पलटी करत करत मंद फ्लेमवरतीच आपल्याला बिस्किट कलरवरती या तळून घ्यायच्या आहेत. साधारण चार ते पाच मिनिटांमध्ये या छान सोनेरी रंगावर यायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता आता या छान सोनेरी रंगावरती तळून झालेल्या आहेत. गरम असतानाच आपल्याला या पाकामध्ये टाकायच्या आहेत. चंद्रकला गरम असली पाहिजे आणि आपण बनवलेला पाक हा कोमट असणं गरजेचं आहे. दहा ते पंधरा मिनिटे ह्या पाकामध्ये अशाच ठेवून द्यायच्या आहेत. ह्या चंद्रकला आता तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता पाकामध्ये पंधरा ते वीस मिनिटे मी या ठेवल्या होत्या. अगदी छान हलवाई स्टाईल या तयार होतात. या दिवाळीमध्ये नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या रेसिपीज बघण्यासाठी सिम्पल रेसिपीज विथ Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.